आपण कम्युनिकेशनमध्ये काय करतो, तो बोलला की आपण त्याला उत्तर देतो. म्हणजे तो ॲक्शन त्यांनी केली बोलण्याची की आपली reaction सुरू होते. मध्ये वेळ नसतो आपल्याला. आपण मध्ये वेळ जो घ्यायला पाहिजे अंडरस्टँडिंग हे न करता आपण रिॲक्ट करत असतो, म्हणून याला reaction म्हणतात. काही काही लोक माणसं रिॲक्ट करत असतात आणि काही काही लोक रिस्पॉन्ड करत असतात. आता या दोन शब्दामध्ये फरक आहे. रिॲक्ट म्हणजे हे न वापरता लगेच जे आलं तोंडात बोलला, जे वाटलं ते बोलला. काही काही लोक असं म्हणतात ना, आम्ही आपलं बोलून टाकतो, आम्ही काय असं मनात ठेवत नाही. असे आपले मराठी लोक बोलणारे आहेत, पण मूर्ख आहेत ते असं बोलणारे. मनात ठेवू नको, पण पहिलं समजावून तर घे आणि मग रिॲक्ट होणं. म्हणून जेव्हा तुम्ही अंडरस्टँडिंग करून रिॲक्ट होतात त्याला Response म्हणतात. Response फरक आहे बघा प्रत्येक गोष्टीमध्ये, reaction आणि रिस्पॉन्समध्ये फरक आहे. म्हणून तुम्ही जेव्हा संपूर्ण त्याला समजून घेता, तो काय म्हणतोय, त्याचा हेतू काय, त्याची भावना काय, त्याला एम्पथाईज करता तुम्ही, त्याला अंडरस्टँड करता, तेव्हा तुम्हाला त्याला जे तुम्ही उत्तर देता नंतर किंवा ते तुम्ही जेव्हा बोलता तेव्हा ते बोलणं असतं, त्याला Response म्हणतात. Response म्हणून ॲक्शन झाल्यानंतर लगेच Response द्यायचा नसतो. आता आमच्या मॅनेजमेंटच्या भाषेत सांगतो. मॅनेजमेंटच्या भाषेमध्ये आम्ही प्रत्येक गोष्टीला प्रोसेस अप्रोच म्हणतो. प्रोसेस अप्रोच म्हणजे काय, प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही प्रोसेस असते. आपण जे काही करतो ती प्रोसेस असते. म्हणजे काय, त्याला एक इनपुट असतं, मग ते इनपुट प्रोसेस होतं आणि मग आउटपुट बाहेर पडतं. हे मी मॅनेजमेंटसाठी, कारण टेक्नॉलॉजी आपल्याकडे मॅनेजमेंटचे कॉलेजमध्ये लोकं बसलेली आहेत, त्यांच्यासाठी मी मुद्दाम मॅनेजमेंट लँग्वेजमध्ये सांगतो की प्रत्येक ॲक्टिव्हिटी जी असते ती प्रोसेस असते. म्हणजे काय, there is a input, there is a processing, then there is a output and then there is a feedback. असं लूप असतं. लूप म्हणजे काय, ॲक् इनपुट टाकलं, प्रोसेस झालं, आउटपुट निघालं की ते आउटपुट ॲज पर रिक्वायरमेंट होतं की नाही, as per whatever required as आपण आहे की नाही, हे जर नसेल तर there should be किंवा असेल, नसेल किंवा असेल तर त्याचं फीडबॅक परत देणं इनपुटच्या साईडला हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आमच्या ऑफिसमध्ये आपण जेव्हा काम करतो, एखादी ॲक्टिव्हिटी करतो, तेव्हा इनपुट गेलेलं असतं आणि जेव्हा आउटपुट बाहेर पडतं त्या आउटपुटमध्ये जर डिफेक्ट असेल की आउटपुट जर चांगलं असेल तर दोन्ही फीडबॅक आपण परत द्यायला लागतात, म्हणजे प्रोसेसमध्ये इम्प्रूव्हमेंट करता येते. हा त्याच्या मागचा हेतू असतो. म्हणून कस्टमर फीडबॅक घेतो आम्ही. आता मी क्वालिटी मॅनेजमेंटचा प्रोफेशनल आहे. आम्ही नेहमी काय करतो, आमची क्वालिटी चांगली आहे की नाही हे आम्ही कसं ठरवतो? मला नेहमीच वाटणार माझी क्वालिटी चांगली आहे, मी बेस्ट, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आपली क्वालिटी चांगली आहे की नाही हे आपल्याला कस्टमरच्या फीडबॅकवरनं कळतं. कस्टमरनी जर फीडबॅक दिला की you are the best, then you are really best, हे लक्षात ठेवायचं. म्हणून फीडबॅक मेकॅनिझम हा खूप महत्त्वाचा मेकॅनिझम प्रत्येक चांगल्या कंपनीमध्ये ठेवलेला असतो. त्यांना फीडबॅक पाहिजे असतो लोकांकडनं की काय होतं. मला सांगायचा मुद्दा काय आहे की हे जो कस्टमर फीडबॅक घेणं म्हणतात ना, फीडबॅक घेणं हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि हा सगळीकडे निरनिराळ्या लेवलला फीडबॅक घेणं चालू असतं. आम्हीसुद्धा कोर्समध्ये तेच करतो. आमचे जेव्हा कोर्स चालतात तेव्हा आम्ही कोर्समधनं फीडबॅक घेतो. तुम्हाला कसा वाटला कोर्स, तुम्हाला याच्यातनं काय फायदा झाला, अशा आम्ही त्यांच्याकडनं फीडबॅक घेत असतो. कारण शेवटी काय असतं माहिती आहे, आपण जे बोलतो ना ते कशासाठी बोलतो, लोकांना त्याचा कधी फायदा व्हावा म्हणून बोलतो ना, आणि तो फायदाच झाला नाही तर काय फायदा आहे. म्हणून आपलं बोलणं हे इफेक्टिव्ह आहे की नाही, तसंच आपलं ऐकणं हे इफेक्टिव्ह आहे की नाही, याच्यासाठी फीडबॅक मेकॅनिझम खूप गरजेची असते.